बाई काय करावं आता? एक तर रूम बी खाली करायची आहे, एक रुपया नाही आहे माझ्याजवळ. हं पैसे नाही राहिले, कसं करावं? घर कसं चालवावं आता? रूम कुठं भेटन? मग
काय गं, झालं का स्वयंपाक?
अं, खिचडी शिजू राहिली अहो.
हम्म.
अं, ऐका ना, घर मालकीने सांगितलं रूम खाली करायची आहे, तर मग तुम्हाला मी सांगितलं होतं फोनवर, तर मग पाहिजे तुम्ही रूम.
बोल ना. हम्म. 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 अगं रूमचं आहे ना गं, एका ठिकाणी पाहिली, पण तिला ते म्हणत्या पाच हजार डिपॉझिट द्यावं लागेल, असं तसं आहे. मग आता सध्या पैसे तर नाही, पेमेंट नाही होईल आता. कसं काय करायचं?
त्यांना म्हणा पाच नाही, आम्ही सहा हजार देऊ, पण मग एक महिना थांबून घ्या म्हणा.
हा, पण डिपॉझिट लागेल त्यांना आधी.
त्यांना म्हणे एक महिन्यानंतर देतो ना डिपॉझिट.
नाही नाही, तसं देणार नाही ना ते. विश्वास विश्वास नाही राहतो त्यांना.
मग आता काय करायचं?
बरं ऐक ना, एक काम कर ना.
काय?
ते तुझी पोत आहे ना, ती दे ना मला.
कोणची?
मी लग्नात करेल ते.
ती डबल पत्राची?
हा.
अहो ती पोत नाही आहे ना.
कुठे ती? नाही आहे म्हणजे?
माग म्हणजे नाही का, ते माग दादा आला होता ना, तर त्याची बायकोची डिलिव्हरी होती, तर त्याच्या बायकोच्या डिलिव्हरीला पैसे कमी पडत होते.
हम्म. हा. हा.
तो मला म्हणे, तायडे म्हणे मी तुला ना दोन हप्त्याने पैसे आणून देतो म्हणे, एवढी डिलिव्हरी वगैरे होऊ दे, नाही तर तू बाळाला भेटायला आली का मी तुला तसेच पैसे सरसकट वापस देईन, नाही तर मग पोत तुझी सोडून देईन म्हणे.
हा. म्हणजे मोडली का गहाण ठेवली?
तो तर गाण धुवायलाच गेला होता, पण तो आता म्हणून राहिला मी मोडली.
हा, कोणाला विचारलं? तू कोणाला विचारलं?
म्हणजे मी त्याला फोन केला होता, त्याला म्हणलं दादा माझी पोत आणून दे म्हणलं, माझ्या नवऱ्याला माहीत झालं तर लय भांडण होती म्हणलं आमच्यामध्ये. तर मग तो म्हणे का तायडे म्हणे मला फक्त गाठ व्हायची म्हणे, मी तुला पैसे देईन म्हणे वापस आणून.
हम्म.
मग मी विश्वास ठेवला बाई त्याच्यावर. आणि आता त्याला फोन केला तर तो काय म्हणतो, गांठ ठेवले देतो मग, देतो आता देतो नंतर, असं म्हणून राहिला. आणि त्याच्यानंतर काय म्हणतो परत, तो बोलत होता का मी देतो थांब जरशी असं तसं. तर त्याच्या बायकोन बाई झटक्याने फोन घेतला बाई हातातून, आणि त्याची बायको म्हणायला लागली म्हणे कधी दिली पोत आणि काय दिली ना, मोडली असं तुमच्या भावाने जर तिकडेच काही केलं असं आणि तुम्ही काय मला विचारून दिली का आणि असं तसं, ती काय द्यायना नाही बाई आता.
अरे पण तू मला विचारलं का दोन शब्द द्यायच्या वेळेस? हा, विचारलं का?
तुम्ही नाहीच म्हणले असते, मग आता काय करायचं?
हा, नाही नाही, तू विचारलं का दोन शब्द मला? तू कस काय दिले त्याला त्याला? हा,
अहो आनंदाच्या भरात दिला, आता मी माझ्या भावालाच दिला ना बाई, मी काय लोकांना दिलं का?
अरे भावाला दिलं म्हणजे आता आपल्याला रूम बदलायचा आहे.
मग काय झालं तर मग पाठीवरचा भाऊ आहे बाई तो शेवटी.
हा, भाऊ असलं मग एक काम कर ना, अजून काय असलं देते का त्याला? हा
आणि दिलं तर काय कमी पडणार आहे आपल्याला?
दिलं काही पडणार आहे?
हा अहो तो माहून लहान आहे, मी त्याच्या मोठी आहे, मग तोच देईन ना, मीच देईन ना त्याला, बरोबर आहे की नाही?
अरे तिने तुला द्यायचं ना, तू त्याला देऊ राहिली. हा अरे इकडं आपलेच खायचे वांदे काजे. हा
ए बाई एक पोत दिलं नाही काय झालं? हा लोकांच्या बहिणी काय काय भावासाठी करीत्या आणि तुम्ही मला म्हणून राहिले.
हा अरे हो काजे काय
का हो? तुमच्या बहिणीच्या लग्नाला तुम्ही पैसे दिले, मी तेव्हा असेच म्हणले का मग?
हा
हा तुमच्या बहिणीच्या लग्नाला तुम्ही पैसे दिले तेव्हा तेव्हा तर मग मी म्हणायला पाहिजे होते देऊ नका देऊ नका. ते झालं तर झालं. शेवटी तुमच्या बाशीचं हे होतं काय परत मूळ, तर परत मूळ करायला पैसे नव्हते, बोकड्या आणायला पैसे नव्हते, म्हणजे बोकड्याचं मटणच करावं लागत म्हणे आम्हाला परत मूळ आला.
अरे काजल ते उसने दिले होते मी.
हा दिले का त्यांनी वापस? अजून दिले? ते तर थुक्यावर थुकाच लावून राहिले नुसते सारखा, आज देतो काय उद्या देतो काय परवा देतो काय.
मग अगं ऐक दोन मिनिटं दोन मिनिटं ऐक तू ना ते तू माझ
त्यांनी जर आता पैसे दिले असते तर आपल्याला डिपॉझिट भरायला पैसे काम आले असते. ते सात हजार रुपये दिले तुम्ही,
अरे पण तुला विचार त्यांचा विषय सोड, त्यांचं नाव घेऊ नको. तुला आता ते सांगू राहिलो, तू नाव घेऊ नको.
बरोबर आहे.
हा
मग तुम तुमच्या आईचं नाव घ्यायचं असलं का त्याचं नाव घेऊ नको. तुम्ही मग भावाचं नाव नाव घेऊ. दिली पोत तर मी माझ्या गळ्यातली दिली, तुमच्या गळ्यातली नाही दिली का मग?
का बरं का बरं नाही नाही का बरं दिलं विचारतो, दोन शब्द विचारायचं काम नाही तुझं.
सांगितलं ना डिलिव्हरी दिली, आधी इमानदारीत सांगितलं ना मी, मी काय लपून ठेवलं का लगे?
हा नाही मग सांग, विचारायची काय पद्धत आहे की नाही? नवरा बिवरा नाही की तुला एका?
विचारायची म्हणजे तुम्ही माझ्या गळ्यात घातले ना पोत, तिच्यावर हक्क माझा झाला, तुमचा काय हक्क राहिला तिच्यावर?
हा आमचा हक्क नाही काय?
हा तुम्ही जर केलं होते
कुणी करेल ते? तुला बाबाला द्यायला दिले का ती करेल का?
मग तुम्हाला गाण ठेवायला हे करायला का?
आता नाही नाही हा पण ते कोणी आपल्याच कामासाठी लागत होते ना.
तुम्ही तर आता गाणच ठेवली असते तिला.
हा
हा बघा आपल्याच कामासाठी लागत होती ना, म्हणजे तुम्ही केलं ते चांगलं, मा भावाने केलं ते वाईट.
एक अगं पण मी काय म्हणतो, दोन शब्द विचारायचं काम नाही का?
लावा मग तुम्ही फोन लावा बरं त्याला, फोन लावा, तो काय म्हणतो ऐका पहिले, ऐका तुम्ही आणि मग मला सांगा.
हा
आता मी काय माझ्या तोंडात आणून घेऊ तर द्यायनाच पैसे वापस, तर तो मला दोन हप्त्याच्या मुदतीवर.
पण विचारायची पद्धत राहते काही घरात. घरातले माणसं नाही नाही घरात माणसं मेले नाही.
आणि नाही बाई नाही विचारलं, झाली बाई चूक, नाही झाली बाई चूक, नाही विचारलं.
फोन नाही लागू राहिला त्याचा बंद आहे.
तुमचा फोन नंबर ब्लॅकलिस्टला टाकेला असेल त्यांनी, तुम्ही मागं दारू पिऊन बोलले होते ना त्याला काहीतरी.
लाव बरं त्याला फोन.
हॅलो हा दाद्या मी बोलते. अरे बाबा आमच्या दोघांमध्ये करू राहिलं ना, दे ना तेवढे पैसे आणून, नाही तर पोत तरी आणून दे. अरे मला घर खाली करायचंय, मला तिकडे डिपॉझिट भरायचंय. हा म्हणजे आम्ही तुमच्या येळेकाळीला दिलं तर तुम्ही आमच्या अशाच तांगड्या करायच्या का मग? हे बोल बरं, तू त्याचा फोन का म्हणून उचलीत नाही? हा बोल तू त्या संग.
हॅलो, काय रे, काही पद्धत आहे की नाही तुम्हाला विचारायची? हा, तिची पोत घेऊन गेलाय का आणि ठेवली का मोडली तिकडं? हा काय जाऊ दे दाजी. अरे पण विचारायची काही पद्धत आहे का नाही? तिचा नवरा आहे तिला. हा हा ते मला बाकी काय सांगू नको तू.
तुम्ही फोनवर बोला त्यावर खिचडी पाहून आले.
हा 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 ते बाकी काही सांगू नको मला तू. तेवढं आहे ना तिची ते पोत सोडून दे बरं तू. हा आम्हाला रूम खाली करायचं आहे, आम्हाला दुसरीकडे रूम पाहायचं आहे. हा हम्म. बर, नाही नाही उद्याला सकाळी लागेल. एक काम कर, मी ना तिला आहे ना आता तिला डायरेक्ट म्हणतो तू ना आता मी एक काम करतो, अशी बोलण्यात माझ्याच नाही, मी मा पद्धतीने तिला सांगतो काय सांगायचं. ठेव फोन चाल. आता तुम्ही लई माझं करायला लागले ना, ठेव आता. हा ठेव. हा काय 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 अरे ठेवू फोन चाल, काय गरज नाही तुमची, ठेव.
ए बाई, एवढा रुबाब काय करून बोल राहिले बाई तुम्ही?
हा हा एक काम कर, हे फोन घे तुझा आणि तू बॅग बिग भर. ज्यावेळेस पोत आणशील ना त्यावेळेसच घरात ये. आता सांगतो तू उचल बॅग आवर तू पटकन.
म्हणजे आता माझ्या काय चूक झाली, तुम्ही असं बोल राहिले?
काय म्हणजे तू काय बोल राहिला मला?
काय बोलला?
हा काय म्हणलं विचार बरं त्याला. हा तो म्हणे ठेवले असं ठेवले असं दाजी, एवढं काय दाजी बोलते म्हणजे?
काय म्हणला तो?
हा, ही कोणती पद्धत बोलायची?
अहो मग बरोबर आहे, तुम्ही असे ताईट होऊन बोल राहिले, तुम्हाला जर ना कोणाकडून काही वस्त
हा हा काय म्हणजे मग त्या काही पद्धत नाही का विचारायची? एक काम कर, तू ना पहिले बॅग भर आणि तू पहिले तो निघून जा बरं.
मी जाणार नाही.
हा जाणार नाही, तुला जावंच लागेल.
जायचं असेल तुम्ही तुमचं तोंड जोडून घ्या, मला नाही जायचं.
हा तू एक काम कर, तू काय झालं का मला डोकं नको खबर का तुला आज सांगतो.
म्हणजे तुम्हाला पाठवायचंच आहे का?
हा पाठवत नाही तू जाय जोपर्यंत आहे ना पोत आणत नाही ना, ऐक दोन मिनिटं, जोपर्यंत पोत आणत नाही तोपर्यंत आपल्या दारात पाठवत नाही, यायचं नाही.
पाठवायचंच आहे का मला? तुम्हाला पोतीशी घेणं आहे, माझ्याशी काही घेणं नाही का?
हा
पोतीशी घेणं आहे, माझ्याशी काही घेणं नाही का?
का बरं की पोतीची घेणं म्हणजे काय बोल राहिली तू?
मग तुम्ही म्हणून राहिले पोत आणत नाही तोपर्यंत यायचं नाही, तुम्हीच बोलले ना आता.
हा अरे पण या तुझ्या गळ्यामध्ये का कसं दिसतं सांग बरं तू. हा
कसं दिसतं राहते आजकालच्या पोरी फॅशन आहे.
काय फॅशन गिशन नाही. तू एक काम कर, तू टपकन माझ्या डोकं न खाऊ, नाही तर मी तिकडे जाऊन राडा घालीन ना, आता सांगतो.
काय गरज नाही बाबा राडा बिडा गाड्याची. मीच आहे ना एक काम करते, मीच निघून जाते आणि परत येते नाही, मलाच पाहायची गरज नाही तुमची, मीच जाते.
नाही नाही थांब,
तुम्ही कुठे जाते? हा बाई काय पस्ताव बाई,
ही बॅग लगेच उठ, लगेच उठ.
या आपटे आपटायचं काम नाही करायचे तुम्ही.
हा नाही नाही तू उठ, उठ बरं तुला लगेच निघ.
काय मला धमकी देऊ राहिले काय? चालले मी.
जो जोपर्यंत पोत जोपर्यंत पोत आणि ना तोपर्यंत यायचं नाही.
हा मग जाऊ राहिले. हा जाऊ राहिले बाई.
लगेच उठ उठ
चैकी लावून सर
लगेच. हा जोपर्यंत पोत आणि नाही तोपर्यंत आपल्या दारात यायचं नाही. आता सांग.
मी आणणार नाही, येणार नाही, जा तिकडं.
हा जाय नको येऊ, निघ निघ.
मग भावाला एवढं वाईट साईड बोललं तिकडे जाळ पडून दे दाडा राखेल वर तो आलं, मला काय घेणं.
हा जाय निघ. हा निघ. हा निघ वय. हा जाय निघ वय निघ.
पोत आणली तर म्हणजे कोणती पद्धत? हा, जाऊ दे, मी ना आता.